हे स्टेटमेंट करून सुजय विखे तुम्ही फक्त बातमीसाठी हेडलाईन नाही दिली, तर पुढच्या चार वर्षांसाठीचं जे काही भविष्य आपलं आहे ते भविष्य तुम्हाला आजच सतावतंय हे सुद्धा अधोरेखित करून दिलं. आजच्या डेटला सगळे आजी, मी एकटाच माजी आहे. एक काळ होता जेव्हा मी आजी होतो आणि बाकी सगळे माजी होते.
अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकत असेल तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात या जरा पेटून, आणि आपण कार्यक्रम लावू लावू थकलो. पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे, माझ्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कर्डिले साहेब असतील आणि मग बाकी सगळ्या आमदारांनी हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पदरातही पडेल.
याच्यातून तुम्ही हे सुद्धा अधोरेखित केलं की बारी सबकी आती है, फक्त wait and watch. Ram Shinde, Shivaji Kardile यांना उद्देशून तुम्ही म्हणत होतात की माझ्या पुनर्वसनाचा काहीतरी विचार करा आणि विशेषतः शिंदेंना अधोरेखित जास्त केलं. त्याचं कारणही तुम्ही सांगितलं. राम शिंदे विधानसभेला पराभूत झाले, विधान परिषदेवर संधी दिली. दोन हजार चोवीस ला ते पुन्हा आमदारकीला पराभूत झाले, त्यांना सभापती केलं. श्यामायला हे सगळं आपल्या सोबत का घडत नाही असं काहीसं सुजय विखेंना वाटतंय का? आपले वडील राधाकृष्ण विखे पाटील सरकारमध्ये मंत्री, कितीही नाही म्हटलं तरी अहमदनगर जिल्ह्यातील आमदारांना निवडून आणण्यामागे सुजय विखेंचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हात होताच. मग एवढं सगळं करून सुद्धा अजूनही आपल्या पुनर्वसनावर कोणी का बोलत नाहीये हा प्रश्न. विखे घराणं हे जिल्ह्यातील एक मोठं घराणं आहे. याच घराण्याच्या चार पिढ्या राजकारणामध्ये गेल्या, पण सुजय विखेंच्या बाबत पहिली टर्म आणि त्यांची दुसरी होऊ घातलेली टर्म ही प्रत्येक अँगलने ट्विस्ट आणणारी ठरली. म्हटलं तर असंही जातं की दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ज्यावेळी सुजय विखे दक्षिणेत नौखे होते त्यावेळी त्यांनी शिवाजीराव कर्डिले, अनिल भैया राठोड, राम शिंदे सर्वांशी हातमिळवणी करून सर्वांकडून आपल्या लोकसभेचं काम करून घेतलं. मात्र जेव्हा बारी त्यांच्यासाठी काही करायची आली त्यावेळी सुजय विखेंनी हात वर केले. त्याचाच बदला म्हणून दोन हजार चोवीस ला सुद्धा असंच काहीसं घडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंकेंना निवडून आणण्यामागे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या महायुतीतील बऱ्याचशा व्यक्तींचा हात होता. मग तो निलेश लंकेंप्रती प्रेम जास्त वाढतंय म्हणून नव्हतं, तर सुजय विखेंना त्यांनी दोन हजार एकोणवीस साली जे केलंय त्याचा धडा शिकवण्यासाठीच त्यांच्याच लोकांनी त्यांचं काम केलं नव्हतं असं बोललं गेलं. आणि त्यातीलच एक होते राम शिंदे. लोकसभा निवडणुकीमध्ये राम शिंदे आणि सुजय विखे यांचं जुळलंय असं फक्त वरवर दिसत होतं, मात्र आतून राम शिंदेच्या मनात विखेंबाबत राग होताच आणि तो राग लोकसभा निवडणुकीत काढला गेला असं बोललं गेलं.
Sujay Vikhe सुद्धा त्या गोष्टीतून पुढे मूव्ह ऑन करू शकले नाही आणि त्यांनी सुद्धा त्याचा वचपा विधानसभा निवडणुकीत काढला. खाली हजार बाराशे मतांनी राम शिंदे पराभूत झाले. यामागे थोडी का होईना मात्र भूमिका सुजय विखेंनी बजावली आहे असंही खाजगीत बोललं जात होतं. असो, काल सुजय विखेंनी शिवाजी कर्डिले यांनी आयोजित केलेल्या सत्कार समारंभामध्ये झालं गेलं गंगेला मिळालं, आता इथून पुढे सुरुवात करूया असं सांगण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रयत्न केला. त्यावेळी मंचावरती राधाकृष्ण विखेंपासून राम शिंदे, शिवाजी कर्डिलेंपासून विठ्ठलराव लंघे, अमोल खताळांपासून मोनिका राजळे आणि पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, नगर शहराचे आमदार संग्राम जगताप, जवळपास सगळेच महायुतीचे आमदार उपस्थित होते. या सर्वांसमोर सुजय विखेंनी साक्ष दिली आहे की तुम्ही सगळे आजी आहात, मी माजी झालोय, माझ्या पुनर्वसनाचा विचार करा. यातून त्यांनी बातमीसाठी हेडलाईन तर दिली, मात्र पुढे मला माझं भविष्य सतावतंय हे सुद्धा दाखवून दिलंय. राजकारण ही अशी गोष्ट आहे की या ठिकाणी पैसा एखाद्याकडे किती आहे मॅटर नाही करत, त्यावेळेला लहर आणि तुमचं नशीब तुम्हाला किती साथ देत आहे या दोन गोष्टी मॅटर करतात. नाहीतर विचार करा, लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखेंना पाडण्यासाठी किंवा सुजय विखे हे कसे कुठे कमी पडले हे दाखवण्यामध्ये नगर दक्षिण ऍक्टिव्ह झालेला होता. तोच चार सहा महिन्यांनी सगळा पॅटर्न पलटला आणि सुजय विखेंचे लोक वन साइड फॅन बनले. अर्थ त्या वेळेची किंमत. आता याच वेळेची किंमत ओळखून सुजय विखेंनी सर्व आमदारांसमक्ष सांगितलंय की माझ्या पुनर्वसनाचं काहीतरी नियोजन करा. आपले वडील जलसंपदा मंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना सांगूनही घडू शकत होतं, मग आमदारांना म्हणायची वेळ का आली? कारण सांगताय की विखे पाटील घराणं आणि देवेंद्र फडणवीस यांचं फार काही सूत जुळत नाही. विखे एक वेळेस केंद्रामध्ये काही मंत्री जे आहेत किंवा केंद्रातले जे काही नेते आहेत त्यांच्या मर्जीतले असू शकतात, पण देवेंद्र फडणवीसांच्या गुड लिस्टमध्ये विखे पाटील घराणं नाही अशा सुद्धा दबक्या आवाजात चर्चा होतात. मग या स्टेजवरती बोलून नेमकं सुजय विखेंनी कोणाला डिवचलंय तर राम शिंदे. राम शिंदे हे देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतले. बोललं तर असंही जातं, राम शिंदे जर राज्यातील कोणत्या मंत्र्याला किंवा एखाद्या नेत्याला जास्त वजन किंवा हॅलो देत असतील तर ते फक्त देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्यामुळे आता इतक्यांदा झुकलोय किंवा कुठे वाकायचं हे मला कळालंय हेच ओळखून सुजय विखेंनी राम शिंदेंना केलेली रिक्वेस्ट त्यांना भविष्यातील जी त्यांच्या राजकारणातील पुनर्वसनाची चिंता सतावते त्या गोष्टीवरती त्यांनी मुद्दे अधोरेखित केले. सध्या सुजय विखेंना फक्त राजकारणात चर्चेत राहायचं नाही, तर सुजय विखेंना त्यांच्या भविष्यातील अनेक गोष्टींबाबत सुद्धा चिंता करण्याची आणि चर्चेत राहण्याची गरज आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुजय विखे म्हणाले की मी साकळाईचा मुद्दा बोललो होतो तो मी पूर्ण करणार, मी नगर दक्षिणमध्ये एम I D सीचा मुद्दा बोललो होतो तो मी पूर्ण करणार. आणि थोडक्यात बोलून चालून सुजय विखे हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की नगर दक्षिणमध्ये जरी मी पराभूत झालो असलो तरी सुद्धा मीच आहे जो नगर दक्षिणचा वाली. आता पाहण्यासारखे हे असणार आहे की सुजय विखेंनी निवडणुका लागल्यानंतर लागलीच आपला ट्रेंड दाखवायला सुरू केला. चार वर्ष तो टिकला, पण शेवटच्या मिनिटाला जर काहीतरी गंमत पुन्हा बोंगली तर मात्र कठीण होऊ शकतं. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतं? सुजय विखे यांच्या ज्या काही भूतकाळातील चुका होत्या, चुका म्हणण्यापेक्षा लोकांना सूटबुटातील किंवा एक डॉक्टर प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्यांना नको होता, तर एक कॉमन मॅन, कॉलर उडवणारा आणि आपल्यातीलच एखादा रांगडी व्यक्ती हवा होता. त्या भूमिकेमध्ये आता सुजय विखे येण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. आता टिकवून किती काळ ठेवतायत हे मात्र येणारा काळच सांगेल. या सगळ्या गोष्टींबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? सुजय विखेंना पुन्हा एकदा राजकारणात चान्स मिळाला पाहिजे का? कमेंट सेक्शन मध्ये व्यक्त व्हा आणि त्यांचं भविष्यात पुनर्वसन होतंय का हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. या सगळ्या मुद्द्यांवर व्यक्त व्हा आणि होऊ द्या हा व्हिडिओ शेअर. जय महाराष्ट्र.